महाशिवरात्रीला अशी करावी शिवाची पूजा, हे नियम अजिबात विसरू नका. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्री आठ मार्च रोजी शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमाचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते असे मानले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट यांच्याकडून महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे महत्त्वाचे नियम आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे नियम. एक. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणार यासाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादीचे सेवन अजिबात करू नये. दोन. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षदा, चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, शमीची पाने, मंदाराची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्याचे सामान ठेवावे. तीन. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सीमध्ये इत्यादीची व्यवस्था करावी. चार. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नये, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. पाच. महाशिवरात्री व्रताची संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपास झोपण्यास मनाई आहे. सहा. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. सात. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादीचा वापर करू नये. शिवाच्या पूजेमध्ये निषिद्ध मानले जाते. आठ. महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमाचे पालन करावे. नऊ. महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये रात्री जागरण करावे. या निवृत्तीचे अधिक पुण्य फळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे.
दहा. महाशिवरात्री व्रताचे पारायण निश्चित कालाच्या शुभ मुहूर्तानंतर करावी, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण करण्याचा हा नियम आहे. सोमवारी उपवास करणाऱ्यांनी या चुका टाळाव्यात. महादेवाची कृपा नव्हे तर अवकृपा होईल. हिंदू धर्मामध्ये भगवान शिवाची असंख्य भक्त आहेत. ते सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित केलेला आहे. तसं बघायला गेलं तर एक वेळ पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात. परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासामध्ये करू नयेत. त्यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? भोपाळचे ज्योतिष्य आणि वास्तू सल्लागार पंडित जितेंद्र कुमार शर्मा या विषयावर अधिक माहिती आपल्याला देत आहेत. सोमवारचे व्रत असे करावे. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरामध्ये करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करा आणि व्रतकथा एका सोमवारच्या उपवासामध्ये एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण काही वेळाने तुम्ही फळेसुद्धा घेऊ शकता. भोलेनाथाच्या पूजेमध्ये या चुका अजिबात करू नका. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यामध्ये दूध टाकल्यास दूध बाधित होते, त्यामुळे त्या भांड्यातून ते देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकराची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल. भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नये. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते.
पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी हे लक्षात ठेवावे.